निर्भय बनो या कार्यकर्त्याचे ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, ॲडव्होकेट असीम सरोदे, विश्वंभर चौधरी यांच्यावर प्राणघातक हल्ल्याचा मूर्तिजापूर तालुका काॅग्रेस कमिटीच्या वतीने तालुका अध्यक्ष जितेंद्र गुल्हाने यांच्या नेतृत्वात निषेध व्यक्त करण्यात आला. विद्येचे माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे शहरात ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, ॲडव्होकेट असीम सरोदे, विश्वंभर चौधरी यांच्यावर हल्ला करण्यात आला. हा भाजपाच्या कार्यकर्त्यांकडून पुरोगामी विचारांवर प्राणघातक हल्ला असून या हिस्त्र वृत्तीचा मूर्तिजापूर तालुका काॅग्रेस कमिटीच्या वतीने निषेध करण्यात आला व या भ्याड हल्ला करणाऱ्या दोषींवर कठोर कारवाई करावी अशा आशेचे निवेदन उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अप्पार यांना देण्यात आले. यावेळी तालुका काॅग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष जितेंद्र गुल्हाने, सार्थ तिडके, धनंजय काकड, दीपक खंडारे, विनोद बंग आदींसह पुरोगामी विचारसरणीच्या पत्रकारांच्या वतीने संतोष माने उपस्थित होते.
निर्भय चा कार्यक्रम पुण्यात आयोजित होता. त्या कार्यक्रमावर भाजपच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला. निखिल वागळे सर, ॲडव्होकेट असीम सरोदे, विश्वंभर चौधरी, भाजपचे कार्यकर्ते एवढे घाबरलेले आहेत किंवा भाजप एवढी घाबरलेली आहे की पत्रकारांवर त्यांना हल्ले करायचे दिवस आलेले आहेत. हे लोकशाहीला घातक आहे. काॅग्रेस पक्ष आम्ही सगळेजण सहन करणार नाही. याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि काय रीतसर यांना अटक केली पाहिजे आणि कारवाई केली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
तुम्ही बोला, मी बोलतो. ज्येष्ठ पत्रकार निखिलजी वागळे, विश्वंभरजी चौधरी साहेब, असीमजी ॲडव्होकेट असीमजी चौधरी साहेब यांच्यावर जो हल्ला केला भाजपवाल्यांनी की लोकशाहीचा आवाज दाबाचा हा प्रयत्न आहे. ते कोण्या पक्षाचे नाही, जे सत्य बाजू आहे, पक्ष कोण्याही पक्षाचं सरकार असो त्यांच्या ते बाजू मांडतात. ते निर्भय हो म्हणून कार्यक्रमाला जात असताना जीवे मारण्याचे त्यांच्यावर प्राणघातक भाजपने हल्ला केला. लोकशाहीचा आवाज दाबाचा प्रयत्न आहे. त्या निमित्त आम्ही आज त्यांच्या निषेधार्थ, त्या हल्लेखोरांच्या निषेधार्थ आज SDO साहेबांना निवेदन देत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.